शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध, मोबदला जाहीर करा अन्यथा मोजणी होऊ देणार नाही. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन प्रक्रियेला येत्या काही दिवसात सुरुवात होणार आहे. या प्रक्रियेच्या पहिल्या टप्प्यात जमिनीची संयुक्त मोजणी सुरू करण्यात येते. मात्र शेतकऱ्यांनी स्पष्ट पवित्रा घेतलाय की जोपर्यंत शासनाकडून मोबदल्याची अधिकृत घोषणा केली जात नाही तोपर्यंत मोजणी होऊ देणार नाही. या मागणीसाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. शेतकऱ्यांनी महामार्गाच्या निर्मितीस विरोध नाही, मात्र भूसंपादन करताना त्यांना न्याय मोबदला मिळावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. शासनानं ठोस निर्णय जाहीर करावा आणि मोबदल्याचं परिपत्रक प्रसिद्ध करावं अशी मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मोजणी सुरू झाल्यास त्यांना कोणत्या दरानं मोबदला मिळेल याची स्पष्टता असणं आवश्यक आहे. यासाठी शासनाने प्रथम मोबदल्याचा दर निश्चित करावा आणि त्यानंतरच भूसंपादन प्रक्रिया पुढे न्यावी. संयुक्त मोजणीसाठी प्रशासनाकडून हालचाली सुरू असताना शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीवरील मोजणीला कडाडून विरोध दर्शवला. शासनाने मोबदल्याची घोषणा केल्यानंतरच आम्ही मोजणीला परवानगी देऊ, अन्यथा आमच्या जमिनींवर कोणतीही मोजणी होऊ देणार नाही, असा ठाम निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केला. या संपूर्ण प्रकरणावर प्रशासनाकडून अधिकृत प्रतिक्रिया अद्याप आलेली नाही. मात्र शेतकऱ्यांचा वाढता विरोध पाहता शासनाने लवकरात लवकर निर्णय घेण्याची गरज निर्माण झाली, अन्यथा भूसंपादन प्रक्रियेत मोठा अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार करून लवकरच निर्णय घेतला जाईल असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात येत आहे.
मी बापगाव येथील शेतकरी आहे. माझी पण जमीन शक्तीपीठ महामार्गामध्ये जात आहे. तर शासन प्रत्येक जिल्ह्यातून 2 समन्वयकाची निर्मिती करणार होते, तर ते समन्वयक आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचले पण नाही आणि ते त्यांनी आम्हाला मार्गदर्शन पण केलेलं नाही. त्यामुळे आम्ही सगळे कन्फ्यूज आहोत की आम्हाला योग्य मोबदला किती मिळणार, काय मिळणार याबद्दल. आणि प्रत्येकजण आता इथूनच आमच्या WARDHA जिल्ह्यामध्ये 2-3 दिवसात संयुक्त मोजणी चालू करणार आहे. तर त्या संयुक्त मोजणीला आमच्या सर्वांचा विरोध राहील. जोपर्यंत शासन आम्हाला मोबदला जाहीर करणार नाही तोपर्यंत आम्ही कोणतेही काम समोरचे होऊ देणार नाही.
इसापूर येथील रहिवासी आहे विनय महाजन. माझी पण जमीन ह्या शक्तीपीठ महामार्गावर चालली आहे. जोपर्यंत सरकार आम्हाला मोबदला देणार नाही किंवा जाहीर करणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या जमिनी संयुक्त मोजणी होऊ देणार नाही, असं आमचं ठाम मत आहे. जोपर्यंत सरकार ह्या जमिनीचा मोबदला जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या जमीन संयुक्त मोजणी होऊ देणार नाही. आम्ही ह्या मतावर ठाम आहे. त्यासाठीच आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी
आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहोत. मी पडेगावचा रहिवासी असून माझी शेती शक्तीपीठमध्ये गेली आहे. माझ्या गावामध्ये 50 लोकांची गेली आहे. तर आम्ही आज इथे म्हणजे उद्याला काही गावाला मोजणी होणार आहे.
भूसंपादनाची मोजणी होणार आहे, तरी आमचं असं मत आहे की भूसंपादनाची मोजणी होण्या अगोदर आम्हाला काय भाव देणार आहे ते सरकारने सांगण्याची कृपा करावी.
सर्वात पहिले म्हणजे भाव जाहीर करावा शासनाने, नंतर आम्ही आमची जमीन मोजण्यात देऊ.
हो, आणि शेतकऱ्यांच्या तर्फे मी सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांची कमीत कमी म्हणजे कोरडवाहू शेतीला 1 करोड मोबदला देण्यात यावा अशी मागणी आहे. आणि नंतर ते 1.5 पट 2 पट जो काही कायदा आहे त्याच्यानुसार ते शेतकरी घेणारच आहे. त्यासाठी आम्ही इथे आलो.
महाराष्ट्र राज्य शासनाचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्ग याला आम्ही पहिलेपासून समर्थन केलं, आजही करतो, उद्याही करू. पण शासनाने आमच्या शेतामध्ये स्टोन फिक्सिंग केले, त्यानंतर माती परीक्षण सुरू केलं, त्यानंतर आता 2-3 गावात नोटीस सुद्धा इश्यू केल्या त्यांनी. पण आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही पहिले आम्हाला भाव सांगा. जोपर्यंत तुम्ही आमच्या जमिनीचे योग्य भाव सांगणार नाही तोपर्यंत आम्ही शासनाला जमीन मोजू देणार नाही. ही आम्ही एक आज भूमिका घ्यायची ठरवलं आहे. त्यासाठीच आता आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहोत. आम्ही इकडनं एकदा हे झालं निवेदन दिलं की आम्ही 1-2 दिवसात मुंबई जाणार आहोत, आमचे 4-5 जण, आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटून आमची भूमिका त्यांना स्पष्ट सांगणार आहोत की हे हे तुम्ही जर कराल, आमच्या जमिनीचे रेट आम्हाला सांगाल तर आम्ही भूसंपादन होऊ देऊ, अन्यथा आम्ही पुढचं त्यावर आम्हाला जे करा ते करू आम्ही. आणि आज आम्ही निवेदन देण्यासाठी जवळपास 10 ते 12 गावचे सर्व बाधित शेतकरी इथे आलो आहे आणि हे निवेदन घेऊन एक निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना देणार आहोत आणि दुसरं निवेदन आम्ही SDO साहेबांना एक देणार आहोत. त्यानंतर मग पुढची दिशा आम्ही ठरवू परत.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation और architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले 20 साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें 2 से 3 कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चर है यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया। उन्होंने डिजाइन बना के दिया, काफी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो। जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बढ़ा है। हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है। कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिज़ाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए। उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा। तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू। आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है।